माझा सौदी अरबमध्ये छोटासा दवाखाना होता. एकदा एका अरबच्या पत्नीला अर्धांगवायूचा झटका आला. त्या अरब माणसाने मला त्याच्या घरी नेले. अरबच्या बायकोचे सौंदर्य पाहून माझी नियत खराब झाली. अरबला काही कारणास्तव बाहेर पाठवून मी त्याच्या पत्नीजवळ गेलो आणि तिला स्पर्श केला. तिला स्पर्श करताच माझ्या पायाखालून जमीनच सरकली, कारण त्या अरबची पत्नी. मी सौदी अरेबियात बरीच वर्ष घालवली होती. मी तिथल्या भाषेवरही प्रभुत्व मिळवले होते. मला नेहमीच कठोर परिश्रम हे एक ओझे वाटायचे. पण माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर जेव्हा मी व्यावसायिक क्षेत्रात पाऊल ठेवले तेव्हा मला जाणीव झाली तेव्हा मला जाणवले की जीवन हे फुलांचे पलंग नाही आणि उदरनिर्वाह करणे किती कठीण आहे. जेव्हा मी काम करायला सुरुवात केली तेव्हा मला सर्व बाजूंनी फसवणुकीचा सामना करावा लागला. खूप कष्ट करूनही मला कमी पगार मिळू लागला. काळानंतर मी माझ्या आईला आग्रह केला की मला परदेशात जायचे आहे. माझ्या या हट्टाने आई नाराज झाली. ती म्हणाली की तू परदेशात गेल्यावर मी एक कशी राहू? पण मी तिला समजावून सांगितले की मी सौदीत स्थिर होताच मी तिलाही माझ्याकडे बोलावून घेईल. ती मनापासून सहमत असो वा नसो, पण माझ्या आग्रहापुढे तिने हार मानली. मी पैसे जमवले आणि परदेशात जाण्याची व्यवस्था केली. सौदी अरेबियात आल्यानंतर मी सुरुवातीची काही वर्ष खूप कष्ट केले, पण पगार चांगला होता म्हणून मी आनंदी होतो. एके दिवशी मी माझ्या देशातून म्हणजे भारतातून आणलेले सामान उघडले आणि त्यात मला एक जुने पुस्तक सापडले. ते पुस्तक पाहून मला धक्काच बसला, कारण हे पुस्तक माझ्या वडिलांचे होते. माझ्या वडिलांजवळ हे पुस्तक माझ्या आजोबांची शेवटची आठवण होती. आजोबांच्या निधनानंतर माझ्या वडिलांनी हे पुस्तक जपून ठेवले होते आणि आता जेव्हा वडीलही या जगात नव्हते तेव्हा माझ्या आईने हे पुस्तक माझ्या सामानात ठेवले होते, जेणेकरून मी ते सांभाळून ठेवेल. मला हे पुस्तक इतक्या दिवसांनी मिळाले होते. मी ते पुस्तक उघडले आणि स्तब्धच झालो. मी ते लगेच वाचायला सुरुवात केली आणि नंतर वाचतच राहिलो. ते पुस्तक खूप उपयुक्त होते, कारण त्यामध्ये अनेक आजारांवर घरगुती उपचार खूप विस्तारपूर्वक लिहिले गेले होते. असे आजार ज्यांबद्दल लोक बोलण्यासही लाजतात आणि डॉक्टरकडे जाण्यासही कचरतात. या पुस्तकात अशा प्रकारे आजारांवर उपचार लिहिले होते. माझे आजोबा एक खूप प्रसिद्ध आयुर्वेदिक वैद्य होते. त्यांनी या पुस्तकात त्यांचे सर्व उपाय विस्तारपूर्वक लिहिले होते. जर मी या पुस्तकाच्या आधारे एक आयुर्वेदिक दुकान उघडू शकलो तर मला चांगला लाभ मिळाला असता. आता माझे अरबी भाषेवर सुद्धा चांगले प्रभुत्व होते आणि मी थोडे पैसे साठवले देखील होते, जे माझ्या आईला लग्नासाठी हवे होते. मी काही दिवसातच छोटेसे दुकान भाड्याने घेतले आणि काही आवश्यक औषधी वनस्पती विकत घेतल्या. मी त्या पुस्तकात बघून काही औषधे बनवली आणि ती विकायला सुरुवात केली. सुरुवातीला मी ती माझ्या ओळखीच्या लोकांना विकली, पण जसजसा लोकांना फायदा होऊ लागला तसतशी रुग्णांची माझ्याकडे गर्दी होऊ लागली.
दोन वर्षात माझ्या दुकानाला चांगलीच प्रतिष्ठा मिळाली. दवाखाना उघडण्यासाठी जेवढे मी पैसे गुंतवले होते, मला फक्त दोन वर्षात ते परत मिळाले. त्या दिवशी संध्याकाळ होऊ लागली होती. मी पटकन माझे सामान बांधू लागलो आणि औषधांचे पॅकेट सुरक्षितपणे ठेवण्यास सुरुवात केली. तसेही संध्याकाळनंतर एकही रुग्ण दुकानावर येत नसे. जर मी दुकान उघडं ठेवलं तर मला रात्रंदिवस काम करावं लागेल, म्हणून मी माझ्या दुकानासाठी एक निश्चित वेळ ठेवली. या व्यवस्थेमुळे माझे दिवस आणि रात्र कोणत्याही थकव्याशिवाय शांततेत जात होते. गेल्या दोन वर्षांपासून सौदी अरेबियामध्ये माझं दुकान दिवसेंदिवस प्रगती करत होते. माझ्या औषधांमध्ये प्रत्येक आजारावर इलाज होता. ही औषधे स्वस्त आणि देसी होती, ज्याचा उलटा दुष्परिणाम कधीच होत नव्हता. देवाने सुद्धा माझ्या हातात अशी उपचारशक्ती ठेवली होती की मी बनवलेले औषध प्रत्येकाला आरामच देत होते. त्यावेळी मी दुकान बंद करत होतो की एक अरबी माणूस घाबरून माझ्याकडे धावत आला आणि रडत मला म्हणाला की कृपा करून माझ्या पत्नीवर उपचार करा, मी तुमच्याबद्दल खूप काही ऐकले आहे. मी त्याला म्हणालो, दादा, मी या वेळेला दुकान बंद करत आहे. ही माझी विश्रांतीची वेळ आहे, तुम्ही सकाळी या. मी त्याला प्रेमाने समजावून सांगितले आणि माफी मागितली. तो व्यक्ती नाराज झाला आणि माझा हात धरून म्हणाला, नाही, मला आत्ता तुमची गरज आहे. मी खूप दूरच्या ठिकाणाहून आलो आहे आणि परत जाऊ शकत नाही आणि वाटही पाहू शकत नाही, कारण माझ्या पत्नीला अर्धांगवायूचा झटका आला आहे. मी खूप काळजीत आहे. मी अनेक औषधे वापरून पाहिली, पण काहीच परिणाम झाला नाही. मी त्याला एवढं टेन्शनमध्ये पाहून थांबलो. तो अरब माणूस म्हणाला की मी खूप गरीब आहे आणि माझ्या पत्नीवर मोठ्या रुग्णालयात उपचार करू शकत नाही. मी त्याच्याकडे काळजीपूर्वक पाहिले. तो एक तरुण माणूस होता, ज्याची उंची, आरोग्य चांगले होते. त्याचे कपडेसुद्धा साधारणच होती, ज्यामुळे असे वाटत होते की तो जास्त श्रीमंत माणूस नव्हता आणि कदाचित तो मला औषधांचे पूर्ण पैसेसुद्धा देऊ शकणार नव्हता. माझे मन म्हणत होते की त्याला नकार द्यावा, पण माणुसकीच्या नात्याने मी त्याला होकारार्थी मान हलवली. मी त्याला म्हणालो, ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी आता तुझ्यासोबत यायला तयार आहे. मी त्याला आश्वासन देऊन दुकानामध्ये गेलो आणि अर्धांगवायूच्या उपचारासाठी आवश्यक असलेले औषधं घेतली आणि नंतर त्याच्यासोबत गेलो. वाटेत तो त्याच्या पत्नीच्या प्रकृतीबद्दल दुःखी आवाजात सांगू लागला. तो म्हणाला की माझी पत्नी अतिशय तंदुरुस्त आणि निरोगी तरुणी आहे. ती दिवसभर न थकता घरातील कामच करत असते, पण दोन दिवसांपूर्वी तिला अर्धांगवायूचा असा झटका आला की ती अंथरुणाला खिळून आहे. आता ती हालचालसुद्धा करू शकत नाही किंवा काहीही करू शकत नाही.
तो अरब माणूस रडू लागला आणि परत म्हणाला की मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो. जर माझ्या हातात असते तर मी तिला आयुष्यभर बसून खायला घातले असते. पण माझी समस्या अशी आहे की ती आत्ता खूप तरुण आहे. तिच्यासाठी ही खूप मजबुरी आहे की ती दिवसभर अंथरुणावर पडून राहील. ती तिच्या अवस्थेवर खूपच रडत असते. नेहमी वेगाने काम करणारी मुलगी आता अंथरुणावर तर नाही ना पडू शकत. मी त्याचे सांत्वन केले आणि त्याला शांत केले आणि त्याला म्हणालो की तू काळजी करू नकोस. जर देवाने तुला माझ्याकडे पाठवले आहे तर त्याने नक्कीच तुझ्या पत्नीचा इलाज माझ्या हातानेच लिहिला आहे. माझ्या सांत्वनावर तो अरब थोडा शांत झाला. जेव्हा आम्ही त्याच्या घरी पोहोचलो तेव्हा रात्र झाली होती. तो मला घरात घेऊन गेला. लाईट चालू केली आणि थेट त्याच्या खोलीत घेऊन गेला. समोर बेडवर एक तरुण मुलगी चादर ओढून पडली होती. त्याने माझ्यासाठी बेडजवळ एक खुर्ची ठेवली आणि त्याच्या बायकोची चादर व्यवस्थित करायला सुरुवात केली. त्याच क्षणी माझी नजर त्याच्या बायकोवर पडली आणि तिला पाहून मी थक्कच झालो, कारण ती खूपच सुंदर होती. ती एक सुंदर मुलगी होती. तिची त्वचा चमकदार होती आणि तिचा रंग दुधासारखा पांढरा होता. ती खरोखरच खूप तरुण होती. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. त्या गरीब अरबची पत्नी इतकी राजकुमारीसारखी दिसत होती यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी त्याच्या नशिबावर हैराण झालो होतो. देवाने कसे कोणाकोणाच्या पदरात सुंदर दान टाकले आहे ना. माझ्याकडे खूप तरुण रुग्ण महिला आणि मुली येत होत्या, पण कोणीही माझ्या इतक्या खोलवर नजरेला ओढले नव्हते. अचानकच माझी नियत खराब होऊ लागली. माझा हेतू वाईट होऊ लागला. शैतानाचा प्रभाव माझ्या मनावर हावी होऊ लागला. ती मुलगी कशीही असली तरी आता माझ्या दयेच्या भीकवर होती. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. त्या अरबी माणसाने मला हलवले आणि माझी तंद्री तोडली. मी चकित होऊन शुद्धीवर आलो. तो म्हणाला, वैद्यसाहेब, मी केव्हापासून तुम्हाला बोलवत आहे. तुम्ही कुठे हरवले आहात? माझ्या पत्नीचा आजार बरा करणे शक्य आहे की नाही? काही काळजीचं कारण आहे का? त्याच्या आवाजात भीती स्पष्ट होती. मी शांत बसल्याने तो टेन्शनमध्ये आला होता. त्याला वाटले की मी त्याच्या बायकोची स्थिती पाहून शांत बसलो आहे. तिचा आजार आता बराच होऊ शकणार नाही, त्यामुळेच मी त्याला उत्तर देऊ शकत नाही. मी त्याला लगेच म्हणालो, हो, थोडं काळजीचं कारण आहे. तुमच्या बायकोला एक खास औषधी वनस्पतीची वाफ द्यावी लागेल, जेणेकरून तिच्या अर्धांगवायूचा त्रास बरा होईल. सोबतच तिच्या शरीराची मालिशसुद्धा करावी लागेल, कारण अशक्तपणा वाढत चालला आहे.
खरं तर फक्त वाफ देणं हाच योग्य उपचार होता, पण घाणेरडे विचार आणि चुकीचे विचार माझ्या संस्कारावर वर्चस्व गाजवत होते. मालिश करणे हा खोटा उपाय मी त्यामध्ये जोडून टाकला. तो अरबी माणूस हे ऐकून खुश झाला की त्याच्या पत्नीचा उपचार होऊ शकतो. तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही तिच्यावर उपचार करा आणि माझ्या पत्नीला यातून पूर्णपणे बरी करा. माझ्या सल्ल्यानुसार त्याने लवकरात लवकर वाफ देण्यासाठी सामान गोळा केले. त्याने एक मोठे भांडे पाण्याने भरून आणले आणि माझ्या सांगण्यावरून ते चुलीवर ठेवले. मी त्याला म्हणालो की पाणी एवढं गरम कर की त्यातून वाफ यायला हवी. पाणी गरम झाल्यावर मी त्यात एक औषधी वनस्पती टाकली. अरब वाफ तयार करत होता, पण माझी नजर त्याच्या सुंदर पत्नीवर खिळली होती. ती जागी होती, पण पूर्णपणे शांतपणे पडून होती. तिला पुन्हा पुन्हा पाहून मी अस्वस्थ होत होतो आणि तो अरब तिथून कसा तरी दूर जावा, जेणेकरून मी मालिशच्या बहाण्याने त्याच्या पत्नीला स्पर्श करू शकेन अशी संधी शोधत होतो. पण तो अरब प्रत्येक क्षणाला माझ्यासोबतच होता. शेवटी नाईलाजाने त्याच्या उपस्थितीमध्येच खोलीचा दरवाजा मी बंद केला आणि त्याच्या पत्नीला वाफ दिली. जेव्हा तिचे शरीर वाफेने पूर्णपणे भिजले, मी त्याला म्हणालो की एवढी वाफ पुरे झाली, आता तू हे सामान बाहेर घेऊन जा आणि तिकडेच ठेव, तोपर्यंत मी तुझ्या पत्नीची मालिश करतो. त्याने त्याच्या पत्नीकडे पाहिले आणि म्हणाला, ठीक आहे. पण माहिती नाही त्याला काय झाले. त्याने सामान घेतले आणि खोलीच्या एका कोपऱ्यात ठेवले आणि मग स्वतः माझ्याजवळ येऊन उभा राहिला. हे पाहून मी घाबरलो. तो आपल्या पत सुंदर पत्नीला माझ्यासोबत एकटीला सोडून जाण्यासाठी तयारच नव्हता. तो पुन्हा पुन्हा अस्वस्थ होऊन आपली जागा बदलत होता आणि सारखं आपल्या पत्नीकडेच पाहत होता. जणू काही न काही बोलताच तो तिच्यासोबत काहीतरी बोलत होता. मी त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले तेव्हा तो मला म्हणाला की तुम्हाला माझ्या मदतीची गरज पडू शकते, त्यामुळेच मी इथे उभा आहे. तुम्ही माझी चिंता करू नका आणि माझ्या पत्नीचा उपचार चालू करा. एका डॉक्टरला याचा फरक पडत नाही की रुग्णाचे घरचे तिथे उपस्थित आहेत की नाही. त्याच्या या वक्तव्यावरून मला असे वाटले की तो मला संकेत देत आहे. तो अरबी माणूस तेवढा भोळा नव्हता जेवढा मी समजलो होतो. त्यामुळे मी द्विधा मनस्थितीत पडलो की त्याच्यासमोर त्याच्या पत्नीला हात लावू की नको. त्याच्या पत्नीला त्याच्यासमोर हात लावणे हे अशक्यच होतं. त्याला माझ्या हालचालीवरून जाणवले असते की माझी नियत बरोबर नाही. मी बहाणा करून माझे सामान चाचपडू लागलो आणि थोड्या वेळाने चकित होण्याचे नाटक करून त्याला म्हणालो की मालिश करण्यासाठी जे तेल हवे आहे ते सध्या माझ्याकडे नाही.
तो अरबी मला म्हणाला, तुम्हाला कसले तेल हवे आहे? मी त्याला खोटं बोलत सांगितलं की जैतूनचे तेल हवे आहे. त्यानेच मालिश केली जाऊ शकते, कारण जैतूनचे तेल खूप गरम असते आणि अर्धांगवायू झालेल्या रुग्णाला गरम पदार्थ वापरणे अतिशय फायदेशीर ठरते. मी उद्या जैतूनचे तेल आणेन आणि ते गरम केल्यानंतर मी तुमच्या पत्नीची मालिश करेन. माझे बोलणे ऐकल्यानंतर तो अरबी माणूस नाराज होऊन म्हणाला, असे नाही होऊ शकत का मी माझ्या स्वतःच्या हाताने माझ्या बायकोची गरम तेलाने मालिश करू? जैतूनचे तेल मी सुद्धा खरेदी करू शकतो आणि मालिश करणे सुद्धा अवघड काम नाहीये. त्याच्या या उत्तराने मी थक्क झालो. मी विचारच केला नव्हता की तो त्या सुंदर मुलीचा नवरा आहे आणि माझ्या बोलण्यामुळे तो तरसू शकतो. कोणत्या डॉक्टरांच्या हातून इलाज करणे ही वेगळी गोष्ट होती, पण एक आयुर्वेदिक वैद्याच्या घरी येऊन अशा प्रकारे विचित्र आणि अनावश्यक सल्ले देणे, त्याचा सहावा सेन्स जागा झाला होता. जर मी त्याचे बोलणे लगेच ऐकले असते तर त्याने हेच समजले असते की माझी नियत खराब आहे आणि माझा व्यवसाय सुद्धा बंद पडला असता. माझ्याकडे उपचारासाठी येणाऱ्या महिला आणि मुलीही सावध झाल्या असत्या. मी घाबरलो आणि म्हणालो, नाही, ही सामान्य मालिश नाहीये. जर असं असतं तर मी स्वतः तुम्हाला मालिश करायला सांगितली असती, पण अर्धांगवायू झालेल्या रुग्णाची मालिश प्रभावित भागांवर एक खास पद्धतीने केली जाते. ती पद्धत फक्त मला किंवा माझ्यासारख्या तज्ज्ञांनाच माहिती आहे. तुम्ही तशी करू शकणार नाही. मी कसं तरी त्याला टाळलं आणि त्या दिवशी तिथून माघारी परतलो. परंतु मला जाणवले होते की त्या अरबी माणसाला माझ्या हेतूबद्दल शंका आली होती. तो अस्वस्थ दिसत होता आणि ज्या माणसाची पत्नी इतकी सुंदर असेल तो दुसऱ्या कोणत्या पुरुषाला इतक्या सहजरित्या आपल्या पत्नीला हात लावू देणार नाही. पण मीही माझी सर्व सभ्यता आणि माझे संस्कार विसरून निर्धार केला होता की कशाही प्रकारे त्या अरबी माणसाच्या सुंदर पत्नीला मिळवायचेच. त्या रात्री मी माझ्या घरी उशिरा पोहोचलो आणि दुसऱ्या दिवशी मी माझ्या दुकानात उशिरा आलो. दुकानाबाहेर औषधे खरेदी करण्यासाठी लोकांची गर्दी होती, पण यावेळी त्यांना पाहून आनंद होण्याऐवजी मी त्यांच्यावर चिडलो होतो. कशाही प्रकारे त्यांना मी औषधे देऊ लागलो. माझे तर मन फक्त त्या अरबी माणसाच्या बायकोमध्ये गुंतले होते आणि लवकरात लवकर त्या अरबी माणसाच्या घरी पोहोचण्यासाठी टेन्शनमध्ये आलो होतो. म्हणजे लवकरात लवकर त्याच्या घरी जाऊन त्याच्या बायकोला मिळवू शकेल. मी माझ्या आयुष्यात एवढी सुंदर मुलगी पाहिलीच नव्हती आणि ती मला सहजरित्या मिळू शकत होती. लवकरात लवकर सगळ्या ग्राहकांना औषधे देऊन तिथून हाकलवले आणि मी माझे दुकान बंद केले.
दिवस अजूनही बाकी होता. मी माझ्या बॅगेत वाफेसाठी लागणारे औषधी वनस्पती आणि जैतूनचे तेल ठेवले आणि त्या गरीब अरबच्या घराकडे निघालो. त्याचे घर बरेच दूर होते, त्यामुळे तिथे पोहोचता पोहोचता संध्याकाळ झाली होती. मी आतुरतेने त्याच्या घराचा दरवाजा वाजवला तेव्हा त्यानेही दरवाजा लवकर उघडला. कदाचित तो माझी वाट पाहत होता. त्याने मला आतमध्ये बोलवले, परंतु मला जाणवत होते की तो अस्वस्थ होता आणि मागच्या वेळेस सारखं पुन्हा पुन्हा आपली जागा बदलत होता. मी पुन्हा त्याच्या पत्नीला वाफ दिली. वाफ दिल्यानंतर तिच्या अंगातून घाम येऊ लागला. तो म्हणाला, जर माझ्या पत्नीला फक्त वाफ देऊन बरे करता येत असेल तर मालिशची गरज नाही. मी सुद्धा गरज नसल्यासारखे खांदे उडवले आणि म्हणालो, ठीक आहे, जशी तुझी मर्जी, पण अशा पद्धतीने खूप वेळ जाऊ शकतो आणि तुम्हाला इतका खर्च परवडणार नाही. मी जाणून बुजून त्याला उपचाराचा खर्च सांगितला आणि तो शांत झाला. कदाचित तो खर्चाला खूप घाबरला होता. मी तिला वाफ दिली आणि नंतर जैतून तेल हलके गरम केले. यावेळी तो अरबी वाफेचे सर्व सामान घेऊन खोलीतून बाहेर पडला. हे पाहून मला खूपच आनंद झाला. लगेच त्या मुलीला मी स्पर्श केला, पण जसा मी तिला हात लावला अचानक तिच्या शरीरात हालचाल जाणवली. मी त्यानंतर जे काही पाहिले त्याने माझी शुद्धच उडाली. मी मागे पळालो तर अडखळलो आणि माझ्या या हरकतीमुळे काचेचा ग्लास खाली पडला आणि फुटला. आवाजामुळे तो बाहेरचा अरबी आतमध्ये पळत आला. मी अजूनही त्या मुलीकडे आश्चर्याने पाहत होतो. तो अरबी माणूस खूप घाबरला होता आणि घाबरून म्हणाला, काय झालं? काही त्रास आहे का? तो आपल्या पत्नीकडे पाहत होता, जी चुपचाप शांतपणे बेडवर पडून होती. पण माझे तोंड बंद झाले होते. जे काही मी पाहिले होते ते सांगण्याची माझ्यात हिंमत नव्हती. जर मी काही सांगितले असते तर माझेच गुपित उघड झाले असते. मी घाबरलो आणि माझे सर्व सामान उचलून तिथून निघून आलो. तो अरबी मला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत राहिला, पण मी एक क्षणही तिथे थांबलो नाही. माझ्या चेहऱ्यावर घामाचे थेंब चमकत होते. मला नाही माहिती की मी गेल्यानंतर त्या अरबी माणसाची काय अवस्था झाली असेल, कारण तो माझी भीतीदायक अवस्था पाहून रडू लागला होता. माझं डोकं सणकत होतं. असे वाटत होते की मी स्वप्नच पाहत आहे. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला असा रुग्ण भेटला होता. मी जसे तसे करून घरी पोहोचलो आणि बेडवर पडलो. मी माझ्या विचारांमध्ये हरवलो होतो. त्या अरबच्या घरात मी जे काही पाहिले त्यावर विश्वास ठेवणे कठीण होते. त्या गरीब अरबच्या सुंदर पत्नीबद्दल विचार करत करत मी झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे माझ्या दुकानावर पोहोचलो.
आणि माझ्या कामात व्यस्त झालो. कामाच्या व्यस्ततेमुळे त्या बिचाऱ्या अरबचा विचार माझ्या मनातून निघून गेला होता. पण जेव्हा दुपार झाली तोच अरब माझ्याकडे आला. यावेळी त्याचा चेहरा उत्साहाने आणि आनंदाने चमकत होता आणि त्याच्या ओठांवर हास्य होते. त्याने मला हाक मारली तेव्हा मी औषध बनवण्यात व्यस्त होतो. मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागलो. अचानक त्याला माझ्यासमोर पाहून मी क्षणभर घाबरलो. पण तो म्हणू लागला, वैद्यबुवा, खूप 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 धन्यवाद. तुम्ही खरोखरच एक उत्तम उपचार करणारे आहात. लोक तुमच्याबद्दल जे काही बोलतात ते खरे आहे. तुमच्या हातात मो मोठ्या आजारांवर उपचार आहेत. मी त्याच्या आनंदाचा आणि माझ्या एवढ्या स्तुतीचा अर्थ समजू शकत नव्हतो. तो जो आपल्या पत्नीच्या दुःखात रडत असायचा तो आज एवढा खुश कसा काय? पण त्याच्या पुढच्या वाक्याने माझी शुद्धच उडवली. तो म्हणाला की माझी पत्नी आता पूर्णपणे बरी झाली आहे. तुम्ही दिलेली दोन वेळीची वाफ आणि मालिशचा असर असा झाला आहे की सकाळी जेव्हा माझी पत्नी उठली तेव्हा पूर्णपणे बरी झाली होती. पत्नी बरी झाल्यामुळे मला एवढा आनंद झाला की मी तुमचे आभार मानण्यासाठी इथपर्यंत पळत आलो आहे. तो मला पुन्हा पुन्हा धन्यवाद बोलत होता, कारण त्याला खात्री होती की त्याची अर्धांगवायू झालेली पत्नी माझ्या उपचाराने बरी झाली आहे. बाहेरून तर ते तसं दिसत होतं, पण वास्तव काही वेगळंच होतं. माझं मन म्हणत होतं की मी त्याला त्याच्या पत्नीचे सगळे सत्य सांगावे, पण मी शांतच राहिलो. एक शब्द सांगायची सुद्धा मला हिंमत झाली नाही. मी फक्त चुपचाप त्याचे आभार स्वीकार केले. मग त्याने मला माझी फीज दिली, जी माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त होती. एवढी मोठी रक्कम पाहून मी हैराण झालो. मग तो अरब माणूस थोडा लज्जित होऊन म्हणाला, मी हे पैसे पत्नीला सोन्याचे कंगन खरेदी करण्यासाठी साठवले होते. ही एक तिच्यासाठी भेटवस्तू होती, पण मला असे वाटते की या भेटवस्तूपेक्षा मला तुमची फीज महत्त्वाची वाटते. तुमच्या मेहरबानीमुळे माझी बायको चमत्कारिकरित्या बरी झाली आहे. सोन्याचे कंगन मी पुन्हा पैसे साठवून खरेदी करेल. त्याचा चांगला हेतू आणि त्याच्या पत्नीवरील त्याचे खरे प्रेम पाहून मला त्याचा हेवा वाटला. पण त्याच्या पत्नीबद्दल विचार करून माझे मन कटुतेने भरून गेले होते. त्याच्या पत्नीबद्दल मला जे गुपित कळाले होते ते मला आतून अस्वस्थ करत होते. जर मी त्या अरबला सत्य सांगितले असते तर त्याचा आनंद पूर्णपणे संपला असता. मला असे वाटू लागले की तो बिचारा अरब आपल्या पत्नीच्या फसवणुकीचा शिकार होत आहे. त्याला सत्य काय आहे ते कळायला हवे. फीजची रक्कम ठेवून मी त्याला अचानक म्हणालो, मला तुझ्या पत्नीला पुन्हा एकदा भेटायचे आहे. जर तू परमिशन देत असेल तर तिला शेवटचं चेक करणे गरजेचं आहे. हे बोलताना मला थोडा संकोच वाटला होता, कारण मला माहिती होते की त्याने माझ्यावर पहिला संशय घेतला होता. यावेळी माझी नियत चांगली होती आणि माझा एकमेव उद्देश त्याच्या पत्नीशी बोलणे हाच होता, जेणेकरून मी त्या धूर्त मुलीचा खरा चेहरा तिच्या नवऱ्याला दाखवू शकेन. मी संकोचून परवानगी मागितली तेव्हा तो अरब गंभीर झाला आणि मला म्हणाला, माफ करा साहेब, माझी पत्नी एवढी सुंदर आहे की नेहमी मी तिच्यासाठी घाबरून राहत असतो. जेव्हा कोणी तिच्याकडे एकटक पाहतो तेव्हा मनात नाही ते विचार येतात. मला माफ करा साहेब, तुम्ही तर साफ मनाने तिचा उपचार करत होतात, पण मी तुमच्यावर संशय घेतला, त्यामुळे मला लाज वाटते. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही आमच्या घरी येऊ शकता. आता माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्याची माफी स्वीकार करत असताना मी त्याला दिलासा दिला. जेव्हा तो परत निघून गेला तेव्हा मी विचारात हरवलो. माझ्या मनात पुन्हा पुन्हा तोच क्षण येत होता जेव्हा मी त्याच्या पत्नीला स्पर्श केला होता. मी याच विचारांमध्ये बुडालो होतो आणि लवकरात लवकर त्याच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. तसे तर व्यस्त शेड्यूलमुळे दोन तीन दिवस मला दुकानातच घालवावे लागले, त्यामुळे त्या अरबच्या घरी नाही जाता आले. पण काही दिवसानंतर गुरुवारच्या दिवशी ग्राहक जवळजवळ नाहीच्याच बरोबर होते. जे होते त्यांना मी लवकरात लवकर औषधं दिली आणि दुकान बंद करून त्या अरब माणसाच्या घराकडे निघालो. त्या अरबने दार उघडले. मला पाहून त्याने माझे प्रेमाने स्वागत केले आणि मला आत घेतले. त्याची पत्नी स्वयंपाकघरात खूप सुंदर कपडे घालून चहा बनवत होती. बेडवर आजारी पडलेल्या त्या मुलीचे सौंदर्य आता त्या कपड्यांमध्ये अजूनच तेजस्वी दिसत होते. मला पाहून ती खूप घाबरली, तर माझ्या ओठांवर नकळत एक व्यंगात्मक हास्य पसरले. तिच्या पतीच्या हाकेवर ती असहाय्यपणे माझ्यासमोर आली आणि नजर चोरून हलके फुलके अभिवादन केले आणि पुन्हा लगेच स्वयंपाकघरात गेली. अरब माझ्या पाहुणचारात व्यस्त झाला होता आणि मी त्याच्या पत्नीसोबत बोलण्याची योग्य संधी पाहत होतो. तसे तर माझा हेतू हाच होता की त्या मुलीचे सत्य तिच्या नवऱ्यासमोर आणावे, पण मला एकदाच ते सत्य तिच्या तोंडून ऐकायचे होते. लवकरच मला ती संधी मिळाली. अरबने मला खूप प्रेमाने रात्रीच्या जेवणासाठी थांबवण्याचा आग्रह केला. मीही रात्रीच्या जेवणासाठी थांबलो. तो जेवणाच्या तयारीसाठी लागणारे सामान आणायला बाजारात गेला. त्याचा माझ्यावर विश्वास इतका वाढला होता की तो मला त्याच्या पत्नीसोबत एकट्याला सोडून गेला. ही गोष्ट मला आतल्या आत लज्जित करत होती की मी इतक्या चांगल्या माणसाच्या पत्नीवर वाईट नजर टाकली होती. अरब गेल्यानंतर स्वयंपाकघरात लपलेल्या त्याच्या पत्नीला बोलावून म्हणालो, जर तुला तुझे गुपित मी तुझ्या नवऱ्याला सांगू नये असे वाटत असेल तर माझ्यासमोर ये आणि मला खरं सांग की तू असे का केलेस. ती मुलगी घाबरली आणि पटकन स्वयंपाकघरातून बाहेर माझ्यासमोर आली. तिची मान शरमेने झुकली होती. मी तिच्याकडे पाहत होतो. तिचे सौंदर्य खरंच असे होते की कोणाचाही इमान डळमळीत होऊ शकत होता. पण यावेळी माझी नियत वाईट नव्हती. कदाचित मला माहिती होते की ती जेवढी निरागस निष्पाप दिसत होती तेवढी ती नव्हती. तिची शांतता तोडत मी तिला हलक्या स्वरात म्हणालो, त्या दिवशी मला तुझे सत्य कळाले होते. जेव्हा मी तुला स्पर्श केला तेव्हा तू अचानक माझा हात बाजूला केलास आणि माझ्याकडे रागाने पाहिलंस. तू पूर्णपणे बरी होतीस आणि माझ्या कृतीने तुझं सत्य उघड झालं की तुला अर्धांगवायू झालेला नाहीये. तिच्या या कृतीने मला खूप मोठा धक्का बसला होता, कारण मला आठवले की तिचा बिचारा नवरा माझ्याकडे कसा आला होता, रडत होता आणि मला तिच्या उपचारासाठी घरी येण्याची विनंती करत होता. तो त्याच्या पत्नीसाठी इकडे तिकडे भटकत होता, लोकांकडे विनवणी करत होता, म्हणजे त्याच्या पत्नीचा उपचार होईल. परंतु ती मुलगी फक्त नाटक करत होती. मी तिची लाज काढल्यानंतर ती अजूनच शर्मेने मान खाली घालून शांत उभी राहिली. मी तिला सांगितले की तिच्या पतीने तिच्यासाठी पैसे साठवले होते आणि तो लवकरच तिला सोन्याचे कंगन घेऊन देणार होता, पण त्याला ती रक्कम मला फीज म्हणून द्यावी लागली. माझे बोलणे ऐकल्यानंतर तिने आश्चर्याने मान वर केली, मला पाहिले आणि पुन्हा खाली मान घालून रडू लागली. मी रडताना पाहून तिला प्रेमाने विचारले, तू हे खोटे नाटक का केलेस? तुझा पती तुझ्यामुळे इतका टेन्शनमध्ये होता की सारखा सारखा रडत असायचा. सतत त्याला तुझीच काळजी लागून असायची. तो तुझ्यावर एवढे प्रेम करतो, तर मग तू हे खोटे नाटक का केलेस? तेव्हा ती सांगू लागली की एक दिवस मी सकाळी उठले आणि अचानक माझ्या कमरेत दुखू लागलं आणि मला हालचाल करणे कठीण झाले. मी जोरात ओरडले आणि रडू लागले की मी हालचाल करू शकत नाही. माझे पती हे ऐकून खूप घाबरले आणि मला आधार देऊन मला उचलण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांचा चेहरा पांढरा फिकट पडला होता. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो, पण त्याचे वागणे नेहमीच वेगळे असायचे. त्यांच्या वागण्यात नेहमी एक प्रकारचा अधिकार आणि गांभीर्य असायचे. पण त्या दिवशीच्या माझ्या काळजीत त्यांचे दुसरे रूप पाहून मी हैराण झाले होते आणि खूप छानही वाटलं होतं. तेव्हा मला त्यांनी आधार देऊन उठवले. तेव्हा मी डावीकडे उजवीकडे वळवून हाडे मोडली होती. तेव्हा मला आराम मिळाला होता आणि मी ठीकही झाले होते. पण मला एक चेष्टा मस्करी सुचली जी वाईट होती. मी विचार केला की माझ्या नवऱ्याला थोडे टेन्शन देऊयात. त्यामुळे मी पुन्हा अंथरुणावर पडले आणि नाटक करू लागले की माझे शरीर निरुपयोगी झाले आहे. हे ऐकून माझ्या नवऱ्याला काळजी वाटली आणि ते लगेच घराबाहेर पडले. त्यांच्या अचानक घराबाहेर पडण्याने मला आश्चर्य वाटले. मला वाटले की ते परत आल्यावर मी त्यांना सत्य सांगेन की मी तुमची मस्करी करत होते. पण जेव्हा ते परत आले तेव्हा ते म्हणाले की मी एका डॉक्टरांशी भेटलो आहे जे मला पाहायला येणार आहेत. माझ्या नवऱ्याचे हे बोलणे ऐकून मी त्यांना सत्य सांगू शकले नाही. मला भीती वाटली की डॉक्टरांनी मला निरोगी पाहिले असते तर मीच त्यांच्यासमोर खोटी पडले असते. माझ्या नवऱ्याला मी खोटी लबाड वाटले असते. त्या दिवशी डॉक्टर आला आणि मला चेक करून औषधं लिहून देऊन गेला. अशा प्रकारे माझ्या नवऱ्याचे गांभीर्य आणि काळजी पाहून हे नाटक लांबतच गेले.
मी माझ्या नवऱ्याला खरं सांगू शकले नाही, कारण मला त्यांची खूप भीती वाटू लागली होती. माझी चेष्टा मस्करी माझ्यासाठी खूप मोठी अडचण झाली होती. पण जेव्हा तुम्ही माझ्यावर चुकीची नजर ठेवली आणि मला स्पर्श केला तेव्हा मला सहन झाले नाही आणि मी तुमचा हात जोरात झटकला. तुम्ही मला या अवस्थेत पाहून खूप हैराण झाले आणि घाबरून तिथून पळून गेले की मी माझ्या नवऱ्याला तुमच्या वाईट हेतूबद्दल सांगणार तर नाही ना? हे सगळं सांगताना ती मुलगी रडू लागली. ती मुलगी पुढे सांगू लागली की नवऱ्याच्या भीतीने दुसऱ्या दिवशी उठून मी हेच सांगितले की मालिश आणि वाफेमुळे मी ठीक झाली आहे. मी शांत बसून तिचे बोलणे ऐकत होतो तेव्हा तिचा नवरा आतमध्ये आला आणि त्याला पाहून आम्ही दोघेही वाईटरित्या घाबरलो. तो आपले पॉकेट घरी विसरला होता, त्यामुळे पैसे घेण्यासाठी तो माघारी आला होता. त्याने आपल्या पत्नीचे सगळे बोलणे ऐकले होते. गंभीर होऊन तो त्याच्या पत्नीकडे गेला आणि तिचे अश्रू पुसत म्हणाला, यामध्ये रागवण्यासारखे काहीच नाही. जर तू मला ही गोष्ट पहिल्याच दिवशी सांगितली असती की हा तुझा खोडसाळपणा आहे तर मी इतका टेन्शनमध्ये आलो नसतो. दोघांनीही एकमेकांची माफी मागून विषय तिथेच थांबवला. मी लज्जित होऊन त्यांची माफी मागितली आणि त्यांची फीज परत केली. मी त्याला म्हणालो, या रकमेवर माझा काहीही अधिकार नाहीये. तुझी पत्नी पहिल्यापासूनच ठीक होती. मी कोणताच उपचार केला नाही. एवढे बोलून मी तिथून निघून आलो. पण त्याने यावेळेस मला जेवणासाठी सुद्धा थांबवले नाही. फक्त जाता जाता तो एक गोष्ट म्हणाला जी मला लज्जेने जमिनीत गाडण्यासाठी पुरेशी होते. तुम्ही एक वैद्य आहात. तुमच्यावर हा देवाचा एक प्रकारे आशीर्वादच आहे. तुम्ही तुमच्या या व्यवसायाशी प्रामाणिक राहा. लोक तुम्हाला विश्वासाने त्यांच्या घरी घेऊन जातात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांच्या इज्जतीवरच हात टाकाल. त्या दिवसानंतर मला खूप मोठा धडा शिकायला मिळाला. तीन महिने मी माझे दुकान बंद ठेवले आणि भारतात माझ्या आईकडे परतलो. भारतात येऊन आईच्या पसंतीनुसार लग्न केले. नंतर आईला आणि बायकोला पुन्हा सौदीमध्ये घेऊन आलो आणि सुखाचा संसार करू लागलो. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नात्यांचा स्पर्श या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.